नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला अगदी थोडक्यात काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. आपलं शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंटमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये आपल्याला ह्या लिंक उपलब्ध आहेत. त्यानंतर आपल्याला पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघूया. जर तुम्हाला पेड कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायची असेल किंवा त्याची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि nine four zero five nine two seven nine eight nine ह्या नंबरवर पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला आपल्या सर्व पेड कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. तर हे झालं काही महत्त्वाच्या माहितीबद्दल. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलाय. आता मी विश्लेषण करण्यापूर्वी, कारण आपण काल जसं सांगितलं होतं एक्झॅक्टली तसंच्या तसं आज मार्केटमध्ये निफ्टीमध्ये मुवमेंट आलेली बघायला मिळाली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये काय केलं होतं आपण, परवाच्या व्हिडिओमधला काही एक क्लिप दाखवली होती. बँक निफ्टीमध्ये आपण कसं विश्लेषण केलं होतं आणि कशा पद्धतीनं आपल्याला दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये मुवमेंट आली हे आपण काल बघितलं होतं. आज मी तुम्हाला निफ्टीमध्ये काल काय सांगितलं होतं याची थोडक्यात क्लिप दाखवतो आणि मग आपण बघूया आज तसंच झालंय का आणि उद्या काय होऊ शकतं. तर आता हे मी का सांगतोय याचं कारण असं आहे, हे काल पण सांगितलंय, कालचा व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल त्यांच्यासाठी मुद्दाम हे लक्षात घ्या की आपण हे जे सर्व विश्लेषण करतो हे ॲस्ट्रोनुसार करतो. अर्थात त्याचं कुठेही अवडंबर न माजवता मी तुम्हाला डायरेक्ट कशा पद्धतीनं मला काय वाटतंय आणि मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होईल हे मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये, मार्केटच्या भाषेमध्ये सांगत असतो. अनेक जण व्हिडिओ रेग्युलर बघत नाहीत, व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत, स्किप करून करून बघतात आणि त्याच्यामुळे काय होतं की त्यांना जे काही क्लिअर कट एक पंधरा मिनिटाचा वेळ जर तुम्ही रोज ठेवलात तर उद्या काय होऊ शकतं अगदी थोडक्यामध्ये व्यवस्थित तुम्हाला ती माहिती मिळू शकते. मी पुन्हा थोडंसं कालच्या व्हिडिओकडे जातो आणि कालचा व्हिडिओ तुम्हाला अगदी एक दीड मिनिटाची क्लिप तुम्हाला ऐकवतो. आता हा व्हिडिओ कालचाच आहे, तुम्ही चेक करू शकता. आपण इथे बघा इंडेक्सचं Astro विश्लेषण चौदा दहा दोन हजार पंचवीस साठी एपिसोड नंबर आठशे सत्याऐंशी आहे, तुम्हाला लक्षात येईल. ओके, आता मी काय करतोय, हा थोडा फुल स्क्रीन करतोय आणि काल निफ्टीसाठी काय सांगितलं होतं ते आता इथून पुढे ऐका. इथून पुढचा जो आवाज असेल हा माझ्या कालच्या व्हिडिओ मधला असणार आहे. पॉज करून मग आज तसं झालंय का आणि उद्या काय होऊ शकतं हे विश्लेषण आपण चालू करूया. आता इथून पुढचा आवाज कालच्या व्हिडिओतला, सेलिंग येऊ शकतं. आता काय झालंय बघा, इथपर्यंत गेलं, खाली आलं, परत वर जातंय, परत जर खाली यायला लागलं तर खाली कुठपर्यंत येऊ शकतं, तर खाली येण्यासाठी मी पंचवीस हजार एकशे चाळीसची लेवल काढली आहे, पंचवीस हजार नव्वदची लेवल काढली आहे, इथपर्यंत खाली येऊ शकतं. आणि जर समजा खरोखरच इथे एम पॅटर्न बनला आणि खरोखर खाली जायला लागलं तर ह्या दोन लेवल आहेतच, मात्र पंचवीस हजार नव्वदच्या खाली टिकायला लागलं तर आणखीन सेलिंग होऊ शकतं आणि मग सेल ऑन राईज होऊ शकतं. म्हणजे इथून खाली आलं समजा आणि टिकलं, मग बाउन्स जरी आला तरी आणखीन एकदा मग खाली जाऊ शकतं. अशा प्रकारचं काहीतरी चित्र आपल्याला दिसतंय. त्यामुळे उद्या आपल्याला ह्या दोन लेवल येतात का बघणं इंटरेस्टिंग आहे, पंचवीस हजार एकशे चाळीस आणि पंचवीस हजार नव्वद. जर इथेच सपोर्ट घेतला तर मग इथे डब्ल्यू पॅटर्न म्हणून पुन्हा तेजी होऊ शकते. मात्र पंचवीस हजार नव्वदला सपोर्ट घेतला नाही तर मग निफ्टीमध्ये आणखीन सेल ऑन राईज होऊ शकतं आणि आणखीन सेलिंग येऊ शकतं. त्यामुळे आता निफ्टीच्या दृष्टीने चित्र काय दिसतंय, कदाचित थोडंसं वर जाईल सुद्धा, बरोबर, बँक निफ्टीमुळे कदाचित थोडंसं वर जाईल, पण मला आता हा हाय जो आहे ना, हा हाय ब्रेक होताना अवघड दिसतोय, बरोबर. मला असं वाटतंय की इथून थोडंसं वर जरी गेलं किंवा नाही गेलं तरी इथून थोडं सेलिंग येऊ शकतं आणि येताना ह्या दिशेनं खाली येऊ शकतं. ह्या लेवल थोड्याशा, अ, आपल्याला आता टेंटेटिव्ह आहेत, उद्या मी तुम्हाला जास्त डिटेलमध्ये त्या सांगू शकतो. आपण असं लक्षात घेऊया की खाली येताना पंचवीस हजार एकशे पन्नास किंवा पंचवीस हजार शंभर या लेवलपर्यंत खाली येण्याची शक्यता आता निफ्टीमध्ये तयार झालेली आहे. ओके, हे मी काल सांगितलं होतं. काल काय सांगितलं होतं, दोन तीन पॉईंट इथेच लक्षात घ्या. हा हाय मला आता ब्रेक होईल असं वाटत नाही, कदाचित बँक निफ्टीमध्ये मुळे थोडंसं वर जाऊ शकतं आणि त्यानंतर खाली येऊ शकतं. ह्या सर्व गोष्टी सांगितल्या होत्या, खाली येताना लेवल दिलेल्या होत्या. आज काय झालंय आपण चेक करूया, बरोबर. हे कालच्या व्हिडिओ मधलं होतं. हा कालचा व्हिडिओ मी आता बंद करतोय आणि आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये आलेलो आहोत आणि आपण हा कालचा व्हिडिओ बंद करून टाकूया. काय झालं बघा, आज ओपन झालं, मी म्हटलं त्याप्रमाणे थोडंसं वर पण गेलं, पण मी ही लेवल मुद्दाम मार्क करून ठेवली आहे. मी सांगितलं होतं की ही लेवल आता ब्रेक होण्याची शक्यता मला कमी वाटतेय. तुम्ही चेक करू शकता, वर जरी गेलं तरी ती लेवल ब्रेक झाली नाही, सेलिंग आलं. कुठपर्यंत आलं, पंचवीस हजार एकशे पन्नास, पंचवीस हजार शंभर ह्या लेवल दिलेल्या होत्या, पंचवीस हजार शंभर बरोबर, एकशे चाळीस आणि नव्वदच्या लेवल दिल्या होत्या. तुम्ही बघू शकता नव्वदची लेवल थोडीशी इथे कुठेतरी आहे, बरोबर, म्हणजे तिथपर्यंतच सेलिंग आलं आणि तिथून एक बाउन्स आलाय, बरोबर. पण काय झालं, एकदा पंचवीस हजार नव्वदची लेवल जर ब्रेक झाली मग त्यानंतर काय होतं, नंतर जरी बाउन्स आला ना तरी सेल ऑन राईज होणार असं मी सांगितलं होतं, त्यामुळे आता इथून खाली जाऊ शकतं. आणि मी कालच सांगितलं होतं, कालच्या लेवल टेंटेटिव्ह होत्या, जास्त क्लॅरिटीनं मी आज सांगू शकेन. तर आता हे सेलिंग आपल्याला जसं काल सांगितलं होतं त्या पद्धतीनं थोडंसं वर गेलं, परवाचा हाय ब्रेक सॉरी कालचा हाय ब्रेक झाला नाही आज, बरोबर, खाली आलं, सांगितलेल्या लेवलपर्यंत आलं, बाउन्स आलाय, खाली जायला सुरुवात झालेली आहे. परत काय होऊ शकतं, आता आपण ह्या कन्फर्म फायनल लेवल्स इथे काढलेले आहेत. पंचवीस हजार पंच्याहत्तरची लेवल आहे. उद्या काय होऊ शकतं, इथपर्यंत तरी नक्की येणार, पंचवीस हजार पंच्याहत्तर पर्यंत येण्याची शक्यता ॲस्ट्रोनुसार जास्त आहे. गॅरंटी आहे का? मार्केटमध्ये कसलीच गॅरंटी सांगता येत नाही आणि अशी कोणी सांगत असेल तर आपण ओळखावं की एकतर तो खोटं बोलतोय, बरोबर. याचं कारण गॅरंटीनं सांगता येत नाही, पण Astro लेवल ॲक्युरेट येण्याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि तुम्ही हे दररोज अनुभवताय, तर त्यामुळे तुम्हाला असं इथे दिसतंय की थोडंसं इथपर्यंत येऊ शकतं. ही लेवल ब्रेक झाली तर आणखीन थोडं खाली पंचवीस हजारच्या लेवलपर्यंत सुद्धा येऊ शकतं. जास्तीत जास्त कितीपर्यंत खाली येऊ शकतं, तर चोवीस हजार नऊशे पन्नास पर्यंत खाली येऊ शकतं. म्हणजे आता इथून इथपर्यंत कुठेतरी खाली येईल आणि मग ह्या आसपास कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न म्हणून मग तेजी व्हायला सुरुवात होईल. कदाचित काय होईल, इथून खाली येईल आणि इथेच कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनेल. कदाचित काय होईल, आणखीन थोडं खाली येईल, इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनेल. असं काहीतरी होऊन ह्या तीन लेवल आता खालच्या बाजूला, म्हणजे मी असं म्हणतोय की शॉर्ट टर्मसाठी आता ह्या तीन लेवल आहेत ना, ह्या फायनल टार्गेट आहेत. ह्याच्यापेक्षा मोठी मंदी आता लगेच नाही होणार, बरोबर. कदाचित ह्याच्या थोडं खाली पण जाऊ शकेल, पण तिथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनणार. ओके, तर त्यामुळे आता उद्या थोडंसं आपल्याला मंदी करत असताना खाली जायला थोडी संधी आहे, पण आता ती कुठपर्यंत जाते, ह्या प्रत्येक लेवलला कशा प्रकारे रिस्पेक्ट होतंय हे बघून मग ठरवायला लागेल. हा फायनल फेज असेल मंदीचा शॉर्ट टर्ममध्ये, बरोबर. लॉंग टर्मचं सांगत नाहीये, शॉर्ट टर्ममध्ये हा मंदीचा फायनल फेज असेल असं मला वाटतंय. हे झालं निफ्टीचं अनालिसिस. हे लक्षात ठेवा, कुठपर्यंत जाऊ शकतंय, पंचवीस हजार पंच्याहत्तरला टच करण्याची शक्यता थोडीशी जास्त आहे, तर आणि त्याच्या खाली पण जाऊ शकतं. बाकी सर्व विश्लेषण सांगितलंय, उद्या चेक करा काय होतंय आणि त्यानुसार कमेंट करा. जे जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांनी अवश्य कमेंट करा, कारण काय होतंय, जे नवीन सदस्य असतात ना त्यांना मी सांगतोय ह्याच्यापेक्षा तुम्ही जर त्याची कमेंट केलेली असेल तर त्याच्यावर जास्त विश्वास बसतो, बरोबर. कारण अर्थात मी काही तुमच्याकडनं पैसे घेऊन ही सर्व माहिती सांगत नाहीये, पण तरी सुद्धा लोकांना असं वाटतं की समोरचा व्यक्ती जो आहे हा काहीतरी आपल्याला विकायलाच बसलेला आहे, बरोबर. तर ती फॅक्ट सुद्धा असतेच, नाही असं म्हणत नाही, पण तिथे आता हे जे विश्लेषण आहे हे पूर्णपणे मोफत मी तुम्हाला सांगतोय आणि त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये आपल्याला मुवमेंट होताना दिसते. आपण चेक करूया.
बँक निफ्टीमध्ये काय होईल? आता बँक निफ्टीमध्ये मी सुद्धा तुम्हाला मी काही गोष्टी सांगितल्या होत्या, बरोबर. आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा जसं सांगितलं त्याच पद्धतीनं आज मुवमेंट होताना दिसतेय. मी सांगितलं होतं की ह्या लेवलच्या आसपास म्हणजे छप्पन्न हजार सहाशे नव्वदच्या आसपास इथे कुठेतरी एम पॅटर्न बनू शकतो. इथून खाली गेलं, चेक करा तुम्ही, इथपर्यंत गेलं, परत वर आलं आणि एम पॅटर्न बनलेला आपल्याला दिसतोय. तर हा एम पॅटर्न बनला, खाली आलाय. आता काय होईल? आता इथून सुद्धा परत खाली येण्याची शक्यता आहे. कुठपर्यंत खाली येऊ शकतं? ह्या लेवल्स नोट करा, ह्या लेवल्स अतिशय महत्वाच्या आहेत, Astro लेवल्स आहेत. तर ह्या दोन लेवल तुम्हाला दिसत आहेत, छप्पन्न हजार एकशे पंचावन्न आणि छप्पन्न हजार पर्यंत. मात्र जर काही कारणामुळे छप्पन्न हजारच्या खाली टिकायला लागलं तर मग सेल ऑन राईज होऊ शकतं. त्यामुळे सध्या घेताना आपल्याला ह्याच दोन लेवल लक्षात घ्यायच्या आहेत. पण जर छप्पन हजारच्या खाली टिकायला लागलं तर मात्र सेल ऑन राईज होऊ शकतं. ह्या एरियामध्ये कुठेतरी सपोर्ट घेतला गेला तर डब्ल्यू पॅटर्न घेऊन पुन्हा तेजी होऊ शकते. पण आता पण छप्पन्न हजार चारशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास क्लोजिंग इथे दिसतंय. प्रत्यक्ष क्लोजिंग आलंय छप्पन्न हजार पाचशेच्या आसपास. ह्या ठिकाणी क्लोजिंग आलंय. खाली येण्याची शक्यता आहे साडेतीनशे पॉइंट. ओके, बँक निफ्टी उद्या मला असं वाटतंय ॲस्ट्रोनुसार की खाली येऊ शकतं आणि छप्पन्न हजार एकशे पंचावन्नची लेवल जी आहे ॲटलिस्ट तिथपर्यंत टच करू शकतं. त्याच्या खाली गेलं तर अगदी छप्पन्न हजार दहा पर्यंत सुद्धा खाली येऊ शकतं. त्याच्या खाली गेलं तर मात्र जसं सांगितलंय सेल ऑन राईज होऊन एक मोठं सेलिंग आपल्याला आणखीन खाली बघायला मिळू शकतं. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही सरळ असं सेलिंग येणार नाही, बरोबर. येताना कसं येणार, टप्प्याटप्प्याने येणार, खाली जाणार वर जाणार, खाली जाणार वर जाणार, असं करत करत येणार ते. अशा प्रकारे मुवमेंट बँक निफ्टीमध्ये उद्या होण्याची शक्यता दिसतेय, इथून खाली जाण्याची शक्यता दिसतेय. त्यानंतर आपण सेन्सेक्समध्ये बघूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं सांगितलं होतं एम पॅटर्न बनलेला दिसतोय बघा. आता तुम्हाला तुम्हाला थोडंसं नजर व्यवस्थित जर तुम्ही इथे ठेवली तर तुम्हाला इथे एम पॅटर्न दिसतोय. एम पॅटर्नचं ब्रेकआउट झालंय का? झालं. एम पॅटर्नचं ब्रेकआउट झालं, लेवल टेस्ट करायला वर गेलं आणि पुन्हा खाली पण यायला लागलंय. उद्या काय होऊ शकतं? उद्या आपल्याला असं वाटतंय की सेन्सेक्समध्ये सुद्धा बँक निफ्टी सॉरी निफ्टी प्रमाणे सेलिंग होऊ शकतं आणि एक फायनल लेग सेन्सेक्समध्ये सेलिंगचा येऊ शकतो. कमीत कमी कुठपर्यंत खाली येऊ शकतं तर एक्क्याऐंशी हजार आठशे पंधरा ही जी लेवल आहे इथपर्यंत तरी नक्की येऊ शकतं असं वाटतंय मला, गॅरंटी नाहीये, हे लक्षात घ्या. इथून खाली गेलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं? एक्क्याऐंशी हजार पाचशे पंच्याऐंशी पर्यंत जाऊ शकतं. इथून खाली गेलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं? एक्क्याऐंशी हजार चारशे वीस पर्यंत जाऊ शकतं. इथे कुठेतरी आल्यानंतर आपल्याला डब्ल्यू पॅटर्न म्हणून पुन्हा तेजी होऊ शकते. अर्थात इथे येऊन सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो, इथे येऊन सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो, इथे येऊन सुद्धा बनू शकतो किंवा ह्याच्या थोडंसं खाली जाऊन डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होऊ शकते. पण उद्या पहिली मुवमेंट खालच्या दिशेनं होण्याची शक्यता, पहिली मुवमेंट खालच्या दिशेनं होण्याची शक्यता आपल्याला जास्त वाटतेय. तर हे झालं सेन्सेक्स अनालिसिस. आत्ता आपण तीनही इंडेक्स मधलं अनालिसिस केलेलं आहे आणि आपण आता व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. जाता जाता नवीन सदस्यांसाठी अगदी थोडक्यामध्ये Share Market Marathi या प्लॅटफॉर्म विषयी थोडक्यात माहिती सांगतो. Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल, तुम्हाला ह्या परिवाराचं सदस्य व्हायचं असेल तर तुम्ही आपले शेअर मार्केट मराठीचे ग्रुप आणि आपलं ॲप या दोन गोष्टी तुम्हाला जॉईन कराव्या लागतील. आपले ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा, दोन्हीच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं, FreeCourse, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स. या तीन लेवल ज्या आहेत ह्याविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करून या नंबरला पाठवा. तुम्हाला ह्या तीन फ्री कोर्सेस आणि सर्व माहितीविषयी तुम्हाला रिप्लाय दिला जाईल, बरोबर. तर फ्री कोर्सेस विषयी अधिक माहितीसाठी तुम्हाला सांगितलं. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे, प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि या नंबरला पाठवा. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती दिली जाईल. पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे, पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि या नंबरला पाठवा. पेड कोर्स विषयी अधिक माहिती सांगितली जाईल. तर हे झालं Share Market Marathi या प्लॅटफॉर्म विषयी. आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण अगदी शेवटी आलो आहोत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणाऱ्या ह्या व्हिडिओचं रोजच्या रोज येणाऱ्या ह्या विश्लेषणाचे व्हिडिओचं मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.